कि.सो.क न्यू सिटी हायस्कूल येथे पारितोषिक वितरण सोहळा संपन्न. धुळे एज्युकेशन सोसायटीच्या किशनराव सोनोजी करंकाड न्यू सिटी हायस्कूल येथे वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमात धुळे जिल्हा माध्यमिक शिक्षणाधिकारी माननीय मनीष पवार साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी गुणवंत विद्यार्थी, शिक्षक व विविध स्पर्धेत पदक प्राप्त विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शिक्षणाधिकारी मनीष पवार यांनी सांगितले की विद्यार्थ्यांनी सर्वांगीण विकासासाठी विविध स्पर्धांमध्ये सहभाग घ्यावा व वेगवेगळे कौशल्य आत्मसात करावे, खेळ खेळावे असे त्यांनी सांगितले. तर यावेळेस त्यांनी बक्षीसपात्र विद्यार्थ्यांचे अभिनंदन व कौतुक देखील केले. तर कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष युवराज आबा करंकाड, उपाध्यक्ष विनोद कुमार पालेचा, सचिव संतोष शेठ अग्रवाल, मॅनेजमेंट कौन्सिल सदस्य अरुणजी अग्रवाल, महेंद्र अग्रवाल, प्रवीणजी बापना व शाळेचे मुख्याध्यापक व्ही एन हलकारे आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस सर्व मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन करून, सरस्वती मातेचे प्रतिमा पूजन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. तदनंतर या ठिकाणी गीत मंच विभागामार्फत ईशस्तवन, स्वागत गीत सादर करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे उपमुख्याध्यापिका सौ जया जोशी यांनी केले, तर उपस्थित मान्यवरांचा परिचय नितीन ठाकूर सर यांनी करून दिला. तर तसेच कार्यक्रमात N C C scout guide विभागाच्या छात्र सैनिकांनी संचलन केले, तर विद्यार्थ्यांनी पोवाडा व झांज यांचे प्रात्यक्षिक सादर केले. शाळेच्या संपूर्ण वर्षभराच्या कामगिरीचे अहवाल वाचन मुख्याध्यापक व्ही एन हलकारे यांनी केले. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा संस्थेचे अध्यक्ष आबासाहेब युवराजजी करंकाड यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या व शाळेचा व संस्थेचा गौरव वाढविण्याचे आवाहन केले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी सूत्रसंचालन प्रशांत साळुंके व सौ सीमा डोंगरे यांनी केले. तर बक्षीसपात्र विद्यार्थ्यांची यादी वाचन श्री अनिल पाटील, बी डी सोनवणे यांनी केले. तर उपस्थितांचे आभार सौ व्ही पी सुळे यांनी मानले. तर कार्यक्रमाची सांगता श्री डी एस रुद्र यांनी वंदे मातरम व राष्ट्रगीताने सांगता केली. तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालक, संस्थेचे विविध शाखांचे आजी माजी प्राचार्य, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या साहेबांचा या संस्थेचा एकशे आठ वर्षाचा इतिहास आहे.
आपल्याला कल्पना आहे, ही संस्था एकशे आठ वर्ष जुनी संस्था आहे आणि सर्व ध्येय आणि धोरणं ही शाळा, ही संस्था अवलंबते. ह्या शाळेमध्ये विविध प्रकारचे आपण आता मुख्याध्यापकांनी अहवाल वाचला, आपल्याला लक्षात आलं असेल. या शाळेमध्ये गुणवंत विद्यार्थी आहेत, खेळामध्ये पुढे आहेत, पवाड्यामध्ये आता आपल्या समोरच पवाडा जो सादर केला, आपलं जे संचलन झालं, सगळ्याच प्रकारचे आपल्याकडे ह्या शाळेमध्ये विद्यार्थी आहेत. आणि हे विद्यार्थी कुठल्या असे पैशावाल्यांच्या घरातले नाही किंवा इंजिनियर, डॉक्टर्स अशांच्या घरातले मुलं नाही, ते सर्व साधारण मिडल क्लास फॅमिलीतले सगळे विद्यार्थी आहेत. आणि ह्या विद्यार्थ्यांना घडवायचं काम या संस्थेतील, या शाळेतील सगळे शिक्षक मेहनत घेऊन त्यांना हुशार करतात आणि मुलं शिक्षणानंतर या संस्थेने कलेक्टर दिले, मोठे मोठे अधिकारी दिले. आता मी बघितलं की एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या बॅचचं या शाळेत गेट टुगेदर झालं होतं. त्या दिवशी मी बघितलं, मला लाज वाटत होती त्यांच्यासमोर बसायची. ते मला सांगायचे नाही, आबा तुम्ही अध्यक्ष आहे, तुम्ही बसा, तुम्ही बसा. त्या लोकांचं वय आज सत्तर पासष्ट असं वय होतं त्या त्यांचं. आणि सगळे कामात, कुणी उद्योगात पुढे होतं, कुणी डॉक्टर्स होतं, कुणी इंजिनियर्स होते आणि त्यांचे मुलं विदेशामध्ये शिकायला होते. असे ह्या संस्थेने विद्यार्थी घडवले. या वर्षी आम्ही एक नवीन एक सुरुवात केली गुणवंत शिक्षकांची, आणि त्या गुणवंत शिक्षकांमध्ये पालकांचा सहभाग असला पाहिजे असं आमच्या मॅनेजिंग कमिटीचं एक ठरलं. आणि
अरुणजी अग्रवाल, महेंद्रजी अग्रवाल, प्रवीणजी बापना आणि सर्व विश्वस्त मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे. अं, माजी महत्त्वाची गोष्ट की माजी मुख्याध्यापक पण या ठिकाणी दिसत आहेत, माजी शिक्षक पण या ठिकाणी आहेत. अं, ती फार सन्मानाची गोष्ट आहे. अं, सर्व शिक्षक, जे शिक्षक खरंच मनापासून शिकवतात असे सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, चंद्र सोनूजी कलमिका न्यू सिटी हायस्कूल धुळे इथला वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ चोवीस पंचवीस.
या ठिकाणी मला प्रमुख अतिथी म्हणून आपण या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचा अगदी मनपूर्वक आभार मानतो की एवढ्या गोड विद्यार्थ्यांसमोर मला चर्चा करता येईल, बोलता येईल. आज अनायसे बारावीचा पेपर सुरू झाला आणि बारावीचा पहिला इंग्रजीचा पेपर होता. कुठेतरी कॉपीमुक्त अभियान संदर्भात माननीय शिक्षण मंत्री महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय पालकमंत्री महोदय या सर्वांच्या सूचना होत्या की कॉपीमुक्त असावं, पण ते कॉपीमुक्त नाही होत. आपल्याकडच्या परीक्षा बऱ्यापैकी कॉपीयुक्त होतात, फार मोठ्या प्रमाणात होतात. तर त्याच्यासाठी एक जबाबदारी दिली प्रशासनाने, त्यात माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय, माननीय एस पी सर आणि आम्ही सर्वांनी मिळून एक नियोजन केलं की काही झालं तरी विद्यार्थ्यांना मनापासून पेपर लिहायला थोडी संधी द्यावी, कॉपीमुक्त आणि महत्त्वाचं भयमुक्त परीक्षा असावी, विद्यार्थी शांतपणे पेपर लिहिल, आजूबाजूला गोंधळ नसेल. आज धुळ्याच्या कोणत्याही सेंटरचा कोणताही फोटो तुम्ही मागवला तर त्या ठिकाणी पालकांची गर्दी नव्हती, पालक नव्हते आणि विद्यार्थ्यांनी अगदी निकोप आणि शांत वातावरणात परीक्षा दिली. झूम मिटिंगद्वारे सदरची मिटिंग आम्ही घेतली. या ठिकाणी सगळं सहकार्य माझ्याबरोबर सगळं केंद्र संचालक, सगळे यंत्रणाचं होतं, पर्यवेक्षकांचं होतं. विद्यार्थ्यांनी सहकार्य केलं, पालकांनी सहकार्य केलं. हे सांगण्याचा उद्देश इतकाच आहे, या ठिकाणी पालक दिसले आणि विद्यार्थी मित्र जे पुढे दहावीची परीक्षा देतील, बारावीची परीक्षा देतील. तर मित्रांनो, फक्त मी एक सांगतो की जो तुमचा निकाल लागतो, जे पर्सेंटेज असतात, माझ्या मते एवढे जण या ठिकाणी बसले, दहावीची टक्केवारी सगळेजण सांगू शकतात त्यांचे दहावीचे किती टक्के होते, पण त्या
सर.
किसनराव सोनोजी करनकाळ न्यू सिटी हायस्कूलचा पारितोषिक वितरण समारंभ आज दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून धुळे जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी मनीषजी पवार यांची उपस्थिती लाभली. संस्थेत धुळे एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय अध्यक्ष आबासाहेब युवराजजी करनकाळ, मानद सचिव संतोष शेठजी अग्रवाल तसेच सर्व पदाधिकारी व संचालक उपस्थित होते. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी वर्षभर केलेल्या विविध स्पर्धांमधील गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप करण्यात आली. ही संस्था अनेक उपक्रम राबवते. त्यातील डिजिटल क्लासरूम प्रत्येक इयत्ता पाचवी ते दहावीच्या सर्व वर्गांना होम रिवाईज या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून इंग्रजी आणि मराठी या दोन्ही माध्यमाचा अभ्यासक्रम टी व्हीद्वारे शिकवण्याची सोय संस्थेने केलेली आहे. संस्था विद्यार्थ्यांना एक सुसंस्कारित आदर्श नागरिक घडवण्यासाठी प्रयत्नशील असते. खेळामध्ये, वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये, निबंध स्पर्धा, भाषण स्पर्धा, शास्त्रीय वाद्यवादन अशा असंख्य स्पर्धांमध्ये विद्यार्थी नैपुण्य मिळवतात, बक्षिसं मिळवतात आणि शाळेच्या नावलौकिकात भर टाकतात. धन्यवाद.